श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मराठी वर्षात चातुर्मास काळाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कार्तिकी एकादशीला चातुर्मास काळाची सांगता होते. मराठी वर्षात येणाऱ्या एकादशी तिथीपैकी कार्तिक एकादशीचे महात्म्य वेगळे आहे. या दिवशी विष्णू प्रबोधोत्सव साजरा केला जातो. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते, तर कार्तिकी एकादशीला देवउठनी एकादशी असे म्हटले जाते. यंदा मंगळवारी म्हणजेच बारा नोव्हेंबर रोजी कार्तिकी प्रबोधिनी एकादशी आहे. आषाढी एकादशीला जशी पंढरपूरची वारी केली जाते, तसेच हजारो वारकरी कार्तिकी एकादशीलाही पंढरपूरची वारी करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. कार्तिकी शुद्ध एकादशीला श्रीहरी विष्णू आपल्या योगनिद्रेतून जागे होतात, म्हणून तिला प्रबोधिनी, बोधिनी, देवोत्थानी एकादशी असे म्हटले जाते. आणि या दिवसापासून श्रीहरी विष्णू या संपूर्ण विश्वाची जबाबदारी पुन्हा स्वीकारतात. या दिवसापासून शुभ कार्याला सुरुवातही केली जाते, जसं की लग्न, मुंडन संस्कार, घरप्रवेश यासारखे शुभ कार्यही केली जातात. देवउठणी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू देवी लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. तेरा नोव्हेंबर रोजी चातुर्मास समाप्त होत असून या दिवसापासून तुळशी विवाहाला प्रारंभ होईल. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत कोणत्याही एक दिवशी तुळशीचा श्रीकृष्णाचा विवाह लावण्याची पद्धत आहे. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य मिळते अशी मान्यता आहे. एकादशी तिथी अकरा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर ती दुसऱ्या दिवशी म्हणजेच बारा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी चार वाजून चार मिनिटांनी समाप्त होईल. म्हणून आपल्याला बारा नोव्हेंबर रोजी देवउठणी एकादशीचं व्रत हे पाळायचं आहे. तसेच ह्या व्रताचं पारण जे आहे ते तेरा नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटापासून आठ वाजून एकावन्न मिनिटापर्यंत असणार आहे आणि या वेळेमध्येच आपल्याला व्रताचं पारण हे करायचं आहे. देवउठणी एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग आणि रवी योग यांचा शुभ संयोग होत आहे. ज्योतिषशास्त्रात हे दोन्ही योग अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जातात आणि या योगामध्ये जर आपण पूजा केली, सेवा केली, त्याचबरोबर काही उपाय केले तर त्याचे आपल्याला अनन्य पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे.
अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, तर आपल्या मुलांना जर नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर आवर्जून प्रत्येक आईने हा प्रभावी उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. सगळ्यात पहिला उपाय जो आहे तुम्ही एक तर सकाळी करू शकतात, म्हणजे तुम्ही बारा वाजेच्या आत करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यानंतर करू शकतात. ह्याकरता आपल्याला एक वाटी भात लागणार आहे. आता तुम्हाला जर एक मुलगा असेल तर तुम्हाला एक वाटी भात लागणार आहे, जर तुम्हाला दोन मुलं असेल तर तुम्हाला दोन वाटी भात हा लागणार आहे. तर आपल्याला काय करायचं, भात शिजवून घ्यायचा आहे. शिजवताना त्याच्यामध्ये मीठ किंवा तेल आपल्याला काहीही टाकायचं नाही आहे. भात शिजवून झाल्यानंतर तो भात जो आहे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्या भातावर आपल्याला थोडंसं दही हे टाकायचं आहे. असा हा भात आपल्याला तयार करायचा. आपल्या मुलांना आपल्याला बसवायचं. बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व दिशेला होईल ह्याची तुम्हाला काळजीही घ्यायची. आणि आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हा भात जो आहे तो उतरवायचा. उतरवताना आपल्याला असं बोलायचं, आल्या गेल्याची, घरची दारची, कुत्रा मांजरांची, शेजारी पाजारची, कोणाची कुठल्याही प्रकारची वाईट चांगली नजर लागली असेल तर ती निघून गेली पाहिजे आणि माझ्या मुलांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला हा भात जो आहे तो आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरवून टाकायचा आहे. आता पुन्हा एकदा सांगते, जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक वाटी भात शिजवायचा आहे, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळा भात हा आपल्याला शिजवायचा आहे. एका मुलावरनं उतरवलेला भात जो आहे तो आपल्याला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. एकदा तुम्ही मुलांवरनं हा भात उतरवून टाकला की तुम्हाला काय करायचं, तुमच्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि तुमच्या इथे झाड असेल किंवा तुम्ही तुमच्या टेरेसवर किंवा बाल्कनीमध्ये सुद्धा हा भात जो आहे तो ठेवू शकता, जेणेकरून तिथे पशुपक्षी येतील आणि तो भात जो आहे तो खातील. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो आजच्या दिवशी करायचा आहे. आता काही कारणास्तव जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्हाला काय करायचं आहे, पुढचा उपाय जो आहे तो तुम्हाला संध्याकाळी सहा वाजल्यापासून तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंतसुद्धा करू शकतात. ह्याकरता तुम्हाला एक स्टीलचा ग्लास घ्यायचा आहे आणि त्या स्टीलच्या ग्लासमध्ये आपल्याला पूर्ण भरून पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं खडेमीठ हे टाकायचं आहे. खडेमीठ हे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, नजरदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. तर आपल्याला मुलांना आपल्यासमोर बसवायचं, बसवताना त्यांना पाटावर बसवा, त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व दिशेला असेल अशा रीतीने आपल्याला बसवायचं आणि आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा हे पाणी जे आहे ते आपल्याला उतरवायचं आहे. उतरवताना आपल्या मनामध्ये सकारात्मकता असली पाहिजे की ह्या पाण्याबरोबर माझ्या मुलांना लागलेली प्रखरातली प्रखर वाईट दृष्ट असू दे, नजरबाधा असू दे, करणी बाधा असू दे, इडापिडा दूर झालेली आणि माझ्या मुलांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. अशा रीतीने आपल्याला बोलवाय बोलायचं आहे आणि हे पाणी जे आहे ते सात वेळा आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत उतरवून टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला हे पाणी जे आहे ते आपल्या घरामध्ये जे बेसिन असतं त्या बेसिनमध्ये टाकून द्यायचं आहे. हा उपायसुद्धा करताना जर तुम्हाला एक मुलगा असेल तर एक मुलाकरता एक ग्लास पाणी घ्या, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळा तुम्हाला पाणी हे घ्यायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली प्रखरातली प्रखर वाईट नजर असू दे, करणी बाधा, इडापिडा, दोष दूर होतात आणि आपल्या मुलांची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही होत असते. जेव्हा आपण अशा विशेष तिथीला असे काही विशेष उपाय आपल्या मुलांकरता करतो तर त्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं आयुष्याचं कल्याण झालं पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.